सांगितल्याशिवाय जायचं नाहीये.
रुको रुको, थांबा.
Tank bus गो.
चला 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 चला, निघा. चला स्टार्ट. बरे, काय नाही होणार, निघ.
मार पाय, पाय मार. ओ, याच्या बरोबर राव.
तू कुठले आहेस रे? खाऱ्या पाण्याची भीती वाटते. पाणी सांगितलं, खारं पाणी काय नसतं, उलट चांगलं पाणी आहे.
हलका पाणी असतं, गोडा पाणी जड.
ते पाणी जड.
नमस्कार मित्रांनो, देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत विजयदुर्ग येथे आगळी वेगळी स्पर्धा ठेवण्यात आलेली आहे. श्री दुर्गामाता कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ विजयदुर्ग आणि जिम स्विम कोल्हापूर आणि किल्ले विजयदुर्ग पेर प्रेरणोत्सव समिती विजयदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमानाने राज्यस्तरीय जल क्रीड जलस्तर स्पर्धा ठेवण्यात आली आणि वर्ष आठवे ही जलतरण स्पर्धा ठेवण्यात आली आणि प्रत्येक वयानुसार आणि एज वाईज म्हणजे वयोमर्यादानुसार ठेवलेले आहे. पाच किलोमीटर आहे, तीन किलोमीटर, दोन किलोमीटर आणि एक किलोमीटर अशी स्पर्धा ही समुद्रामध्ये ठेवण्यात आलेली आहे. आणि हा व्हिडिओ कसा होईल नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा.
अरे उठाओ उसको, क्या सोया हो? अरे एक, एक काय चार पगार एकत्र.
म्हणतोय त्याही जायचंय.
पाणी पाणी में उतरा.
सईश उतर, एक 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 उतरा आणि जरा साईडला उभं राहा. मी सांगितल्याशिवाय जायचं नाहीये.
रुको रुको, थांबा.
ए साइड हो रे, साइड हो, ए साइड हो, साइड हो रे, साइड हो, साइड हो, ए साइड हो, साइड हो रे.
ए थांबायचं आहे.
ए, इकडे या, इकडे या. चला रेडी, चला टेक ओव्हर गो.
चला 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 निघा. चला स्टार्ट. चल चल झालं स्टार्ट. ते खारं पाणी आहे.
चल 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 कादंबरी गो. एक
तोंड बंद ठेव. चल खारं पाणी काय नाही होणार. निघ.
चल बॉल पॉइंट मार खाशील. चल पो, चल पो, चल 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 पो, चल मार पाय पाय मार. ओ याच्या बरोबर राहो. ए, ए.
त्यांच्यावर राहू.
One twenty one forty five two forty five. का रे, खाऱ्या पाण्याची भीती वाटते.
अरे कशा पुसता अजून चढूची.
पाणी
हे खारच पाणी आहे, स्वीट पाणी नाही. याला काय नाही होत.
खारं काय गोड काय, पाणी पाणीच आहे.
पुढे हे पाणी चांगलं.
ती दोन बहीण भावंड गेली आहे पुढे नऊ मिनिटावर डायरेक्ट बोलली ती.
कोण
जरा पुढे राहू, जरा पुढे राहू, बघूया तरी किती येतात का.
ते दोघं? ते दोघं ना?
बहीण भाऊ कुठला तू रे?
हा
कुठला? अरे काय भितो मारदा.
कोल्हापूरचा.
अरे तो कोल्हापूर आलाय.
अरे मारता, मी पण कोल्हापूरचा आहे.
तेव्हा फाटक फाटकाचे होते फाटक सरांची.
फाटक सरांची,
पाटक पोळीच खाणार तो सोडत नाही. हा.
फाटक सरांची पाठी लावली तू बाकी.
आज नेक्स्ट इयर ट्राय कर.
तो खारा पाणी लागू म्हणता, खारा पाणी लागतं म्हणता.
नाही, पण यांनी प्रॅक्टिस कशी काय केली नाही इकडं?
काय माहित, तू पाणी चेक नाही केलं पहिल्या अगोदर? सांगितलं खारा पाणी काय नसतं, चांगलं पाणी आहे.
हलका पाणी हलकं पाणी आहे, गोडा पाणी जड.
ते पाणी जड.
ते कोल्हापूर.
हम्म.
ते कुठले आहेत रे? ओळखीच्या तुझ्या? हा,
ते बेळगावचेच वाटतं.
ते हिंदीवाले दोन आहे, बहीण भाऊ आहेत. काय नाही नको त्याका सांगूच नको. मामा मा होलो होलो पुढे जा, आणखी दगडात जातील ते.
त्यांना बाहेर कर, बाहेर कर.
अहो राईट लेफ्ट सांगा त्यांका. राईट नको, पुढे नको, आपण पुढे जायचं. पाठी काय काय आहे? थांबू, अरे थांबू, चालव चालव.
हे पा- मागच्या अंगा पाणी हवा.
कोण येतील हवा तर बंद कर, बंद कर रे.
बघ पगारवाले
अरे बंद कर रे. अहो राईट लेफ्ट सांगा, राईट राईट करा, बाहेर नको. एकच जागा पकडून पुढे बोललो नाही ना देखता. बंद कर. तुला बाहेर सांगते का बाहेर? राईट हा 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 बरोबर.
परशेने आयला चांगले केलं ना, <laughs> मागे मागे थांबून त्यांच्या बरोबर.
मरात तो शेवटपर्यंत थांबू लागलो. लाव लाव मशीन लाव, मशीन लाव.
हो, सवार झालीच ती.
सांगतोय बरोबर. अरे तुम्ही मला वाढले समजला काय? काल जो उडवत होतो माझं नाव सांगून बघतोय मी काय कोण
बाबा ए बाबा.
ए आवाज बंद, रडायचं ना. आवाज कशा रडतो?
रडायला काय झालं? आता कोण टाकणार नाही तुला पाण्यात.
टाकणार नाही आता परत आहे.
आता डायरेक्ट तिकडे जायचं आपण.
काय ती पोरं बघा घाबरतात, वायू मास म्हणून घाबरतात. <laughs>
कुठला तू रे? ए कुठला गाव कुठलं?
बेळगाव.
अरे बाप रे बाप.
बेळगाव.
हिंदी येत मराठी येत आहे? हिंदी येत आहे?
मराठी.
मराठी येत. घाबरला तू? घाबरला मग कशाला चढला वर?
मग काय झालं? मग रडतोय का?
रडतो कशाला?
मला गॉगल नुसतं.
गॉगल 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 सुटला याचा.
गॉगल मोठा वाटतं ते का वाटतं रबर पण लावला नसतं का?
रेयांश मागच्या वर्षी झालेल्या पंधरा किलोमीटर मध्ये त्याने वय वर्ष सहा वर्ष असताना पंधरा किलोमीटर स्पर्धा पूर्ण केली आहे. त्याचा इंडिया बुक ऑफ रेकॉर्डने नोंद घेऊन त्याला यंगेस्ट स्विमरचं हे दिलेलं आहे सर्टिफिकेट. रेयांश पहिला क्रमांक ठाण्याचा.
मॅनेजमेंट दुर्गा माताचे मॅनेजमेंट आहेत ते त्यांचे सर्व पदाधिकारी, भावे मॅडम.
पवित्र अशा खाडीमध्ये तुम्ही आमच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला त्याबद्दल तुमचे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत. नाहीतरी एरवी त्या छोट्याशा गावात तशी माणसं कमी येतात, जी काही येतात ती महाराजांच्या प्रेमामुळे किल्ला वगैरे पाहायला येतात, ती गोष्ट सोडा. पण तुम्ही स्पर्धेसाठी ते आला आहात तर या स्पर्धेसाठी आमच्या तालुक्याचे सन्माननीय तहसीलदार साहेब हे ते आवर्जून.
की अशा मुलांना कोण संधी देत नाही, परंतु ही संधी देण्याची पालकांचं धाडस असेल किंवा मंडळाने घेतलेली जबाबदारी असेल, या सगळ्या गोष्टींनी ही स्पर्धा कुठल्याही गालबोट न लागता आठ वर्ष तुम्ही संपन्न करताय, ह्याच्यातच तुमचं यश या संस्थेचं आणि कोल्हापूर वगैरे जी सगळी टीम आहे, निश्चितपणाने ही स्पर्धा उत्तरोत्तर वाढत.
Second place Sachin Sharad Munjar, Pune. Third place आपले नाशिकचे सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीस जे आहेत देशपांडे साहेब स्वतः इथे पोले होते आणि नुकतेच पोलंड त्यांनी तृतीय क्रमांकाचं बक्षीस घेतलंय विक्रम देशपांडे, नाशिक. एस पी साहेब आहेत, त्यांचे मुलाला सांगतो त्यांनी बक्षीस घ्यायचं. ध्रुव ये.
जी जलतरण स्पर्धा ठेवलेली आहे वीस तारीखला, म्हणजे रविवार दिनांक वीस तारीखला, त्यानिमित्त अनस अनपूर आरमारी गोदी ते विजयदुर्ग किल्ला इथपर्यंत जी स्पर्धा ठेवलेली, म्हणजे पाच किलोमीटर होती स्टार्टिंगला, म्हणजे वयानुसार होती ठेवलेली. नंतर तीन किलो, दोन किलोमीटर आणि एक किलोमीटर. तर आपण एक किलोमीटर अंतरावर जी लहान मुलं होती त्यांचा व्हिडिओ केला. तर आपण थोडे लेट गेलो, गेलो लवकर, पण आपल्याला फेरी बोट असते, स्पीड बोट होती जी त्यांच्या लक्ष ठेवून होती, म्हणजे निरीक्षण करणारी होती बोट होती. त्या बोटीतून आपण लेट गेल्यामुळे आपल्याला एक एक किलोमीटर अंतरावर जी रनिंग करणार होती, म्हणजे जलतरण करणारे होते, म्हणजे लहान मुलं, त्यांचा आपण व्हिडिओ केला. आणि हा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा आणि तुम्हाला शेवटपर्यंत बघायला भेटेल कोणाकोणाचा, आणि फोटोच्या संदर्भात तुम्हाला पाहायला भेटेल. का आपल्याला जास्त वेळ थांबायला भेटलं नाही, त्यामुळे आपण काही फोटो आणि व्हिडिओच्या स्वरूपात तुम्हाला लास्टचं एंड दाखवलेलं आहे. चला, हा व्हिडिओ नक्की एक लाईक करा. भेटूया अशा का नवीन एका व्हिडिओ.